आपल्याला कल्पना आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल, म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील. आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर चार महिन्यांनी आपण दोन हजार रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो, दोन हजार केंद्र सरकार देते, असं तीन.
तर शेतकरी मित्रांनो, आजपासून बऱ्याच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजना, अतिवृष्टी नुकसान भरपाई, पीक विमा हे सर्व पैसे या पाच सहा जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात पण झालेली आहे. आता तुम्हाला भेटले की नाही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आता यामध्ये काय आलं आहे, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये असे चार हजारचा मेसेजसुद्धा बरेच शेतकऱ्यांना पडला आहे. त्याचबरोबर पीक विम्याचे सुद्धा रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा पण झालेली आहे. आणि नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नव्हते त्यांना पण पैसे मिळाले व ज्या शेतकऱ्याला निम्मे पैसे मिळाले होते त्यांच्या बँक खात्यामध्ये दहा हजार रुपये प्रमाणे पैसे जमा झालेले आहे. आता काय झालं, ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना वन टाईम समजा बागायत क्षेत्र असले की त्यांना बत्तीस हजार पाचशे भेटले, जिरा क्षेत्र असले की अठरा हजार पाचशे भेटले. आणि ज्या शेतकऱ्यांना असे निम्मे पैसे भेटले होते मागच्या वेळेस त्यांना आता दहा हजार रुपये पीक आपले पैसे पिकासाठी सरकार देणार होते, दहा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा पण झालेले आहे. आता तुम्हाला भेटले की नाही भेटले आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ होतो. तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण हा व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.